अय्या, तुम्ही सगळे आलात, मला माहीतच होतं. उपवासाचं नाव काढलं आणि गुलाबजामून आठवलं नाही, असं कधी होईल का? बघा, मी तुम्हाला आज गुलाबजामुनचा मेकओव्हर सांगणार आहे. अगं बाई, पावशेर बटाटे घ्या, पटपट गोल मटोल बटाटे घ्या. बटाटे घ्या आणि कुकरमध्ये प्रेमळपणे सोडा. त्यांना म्हणा, जा बाळांनो, आत मस्त स्पेशल बात घेऊन या. एकदम मऊ, एकदम बटर सारखे उकडून झाले पाहिजेत. आता एका जाड बुडाच्या कढईमध्ये हा साबुदाणा आहे ना, त्याला मंद अगदी गॅसवर, जसे काही आपले नवरे कधी वागतात मंद सारखे तसे ना, भाजून झाल्यावर त्याला मिक्सर मधून गर्र करून फिरवून घ्यायचं, म्हणजे साबुदाण्याची जवानी संपली पाहिजे. साखर एकशे सत्तावीस ग्रॅम घेतलं. दुसऱ्या गॅसवर साखर घ्या, पाणी टाकून त्याचा पाक बनवा. पाक झाला की आराम करू द्या, गडबड आवडत नाही. आता आपले रिलॅक्स झालेले बटाटे घ्या, त्याची जीन्स म्हणजे साल काढलेले आणि हातानेच बारीक करा. त्यात साबुदाण्याचं मऊ पीठ टाका आणि छान मळून घ्या. मऊ पीठ मळून घ्या, गोळा सॉफ्ट झाला पाहिजे. बटर आहे तसं. आता काय, या गोळ्यांचे गोल रोमॅन्टिक गुलाबजामुन तयार आहेत. आता तुपाच्या समुद्रात त्यांना सोडून द्या. ब्राऊन होईपर्यंत तळा व बाहेर काढून विश्रांती करू द्या. आता आपला पाक शांत झाला असेल. थंड पाकात हे गरम तंदुरुस्त गुलाबजामुन सोडा आणि त्यांना म्हणा, जा बाळांनो, आत जावा. वरून त्यावर त्याचा इलायची मसाला घालून घ्यायचा. मस्त मुरून त्याशिवाय बाहेर नाही यायचं. तुम्ही फक्त ही रेसिपी बघा, बनवा, खा आणि खाऊन झाल्यावर डोळे मिटून वाह म्हणा. हसताय काय? हसलाच पाहिजे, कारण उपवासाचे गुलाबजामुन खाऊन दुःखी राहणं पाप आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे घंटी वाजवा.